आणि ही बातमी आहे मुंबईहून. हिंदुस्थानात चीनची बनावट अंडी विकली जात असल्याचं कोलकाता आणि चेन्नईमध्ये उघडकीस आलं होतं. आता हे जाळं मुंबईपर्यंत येऊन थडकल्यानं नागरिकांचे धाबे दणाणलेत. मुंबईच्या काही भागात प्लॅस्टिकची अंडी सापडलेत. अशा अंड्यांपासून ग्राहकांनी सावध राहावं असं आवाहन मुंबईतील लोकप्रतिनिधी संजू आगरवाडेकर यांनी केलं आहे.
आपल्याला मी दाखवतो त्यामध्ये हे अंडे तयार कसे होतात. मी आपणास सांगेल की या ठिकाणी हे जे अंडा आहे ह्याचं कवर हे बनवलं जातं. त्याच्यामध्ये आपण ह्या ठिकाणी हे होल बघत आहेत, प्रत्येक अंड्याला आहेत. हे बघा या ठिकाणी असे होल आहेत की ते याच्यामध्ये इंजेक्शनद्वारे हे लिक्विड त्या ठिकाणी पाठवलं जातं. आणि असे मी आता एक प्रॅक्टिस म्हणून तुम्हाला मी फोडून दाखवतो. एक आम्ही तत्पूर्वी अगोदर फोडलेलं आहे आणि मग आम्ही हे बघा हे पूर्ण पाणी आहे, हे जे आहे की हे पूर्ण पाणी आहे त्याच्यामध्ये जे निघालेलं आहे आणि हे लिक्विड आहे. आणि याच्यामध्ये आता बघा मी आपल्याला हे फोडून दाखवतो की हे फोडल्यानंतर हे फार हार्ड आहे आणि हे जे आहे हे ठिकाणी पाणी निघालं आहे सगळं आणि त्याच्यामध्ये हे तयार केलं. आणि हा जो आहे हे जो छिलटा आहे हे बघा ह्या ठिकाणी कसा हा कापडासारखा आहे, हा बिलकुल म्हणजे तयार केलेलं जे आहे त्या पद्धतीनं प्लास्टिक आहे.
प्लास्टिक आहे.
हे प्लास्टिक टोटली प्लास्टिक आहे, हे आपणास या ठिकाणी निदर्शनास येईल. आणि असं ओरिजिनल अंड्यामध्ये कधीही नसतं. हे बघा हे प्लास्टिक आहे, हे एवढं आणि ह्या अंड्याचा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्मेल या ठिकाणी येत नाहीये.
बॅलन्स नहीं है इसमें.
आणि या ठिकाणी हे बघा हे कुठे हे एका ठिकाणी हे आपण ओरिजिनल अंडा जर केलं तर हे बघा हे लगेच तुटल्यानंतर फुटतं आणि त्याचा बॅलन्स वेगळ्या ठिकाणी जातो. बघा आता हे याला फोडावं लागतंय, म्हणजे याला सुद्धा लिक्विडने हे केलेलं आहे आणि हे ओरिजिनल नसून हे टोटली डुप्लिकेट आहे असं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे.
पूरा मार्केट है.
त्यामुळे हे जे आहे की अनेक मार्केटमध्ये हा मोठा इश्यू आहे.